पावसाळा सुरू झाला की बऱ्याच आईवडिलांना चिंता असते ती म्हणजे त्यांच्या मुलांच्या तब्येतीची, कारण पावसामध्ये सर्वत्र सर्दी, ताप, खोकला, पोट वरच्यावर बिघडणं, पातळ संडास होणे असे जे जीवाणूजन्य आजार असतात ते मोठ्या प्रमाणावर चालू झालेले असतात. बऱ्याच वेळा काय होतं की शाळे मुलं जेव्हा शाळेत जातात तेव्हा शाळेतल्या मुलांना वरच्यावर इन्फेक्शियस आजार होतात व हे आजार आपल्या मुलांना होतील का अशी भीती मुलं पालकांच्या मनात लागून राहते. तर तुमच्या मुलांना जर कुठचेही असे इन्फेक्शियस आजार नको असतील किंवा त्यांचं जर इन्फेक्शनपासून तुम्हाला जर प्रिव्हेन्शन करायचं असेल तर मी आज तुम्हाला अशी एक उत्कृष्ट हर्बल रेमेडी सांगणार आहे जी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुमच्या मुलांची जी इम्युनिटी पॉवर आहे ती नॅचरली वाढण्यासाठी मदत होणार आहे. जर तुमच्या मुलांची इम्युनिटी नॉर्मल राहिली किंवा इम्युनिटी मजबूत असेल तर तुमची मुलं कुठच्याही आजूबाजूच्या इन्फेक्शन्सना बळी पडत नाहीत. त्याचबरोबर जर कोणाला वरच्यावर ॲलर्जीचे आजार होत असतील तर हे आजार आजारापासून ह्या मुलांचं संरक्षण होणार नाही व ते आजार शरीरामधून कायमचं जाण्यासाठी म मदत होणार आहे. तर ह्यासाठी अशी एक उत्कृष्ट होममेड रेमेडी आहे ती तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, जी तुम्हाला लहान मुलांमध्येच म्हणा किंवा मोठ्या माणसामध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी व ॲलर्जीचे जे आजार आहेत ते कायमचे कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर ह्यासाठी काय करायचं आहे की तुम्ही तुम्ही एक गिलोय पावडर मिळते, हे गिलोय पावडर पाव चमचा, हळद असते जी घरगुती हळद असते ती पाव चमचा, त्याचबरोबर जी मुलेठी चूर्ण असतं म्हणजे जे ज्येष्ठमध असतं त्याचा पाव चमचा आणि सुंठी चूर्ण म्हणजे जे वाळवलेलं आलं असतं त्याचं पाव चमचा, असं हे मिश्रण तुम्ही एक वाटी पाण्यामध्ये चांगलं उकळायचं आहे. त्याच्यात तुम्ही त्याच्या पाव चमच्याच्या पण अर्धा पट मिरी पावडर घालायची आहे. व्हाय मिश्रण चांगलं तुम्ही गॅसवर दहा मिनटं उकळायचं आहे. उकळवल्यावर जेव्हा ह्याच्यातलं थोडंसं पाणी कमी होईल म्हणजे जेव्हा आटून जाईल, त्याचा चांगला जे अर्क आहे तो जो पाण्यामध्ये येईल त्याच्यानंतर तुम्ही हे पाणी गाळून घ्यायचं आहे व पाणी कोमट झाल्यावर किंवा थोडंसं थंड झाल्यावर त्याच्यात एक चमचा मध घालायचा आहे व तुम्ही रोज सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी मुलांना हे औषध द्यायचं आहे. हे मेडिसिन पिल्यानंतर एक तीन महिन्यानंतर मुलांची इम्युनिटी नॉ नॅचरल होणार आहे किंवा मजबूत होणार आहे. पावसाळा सुरू व्हायच्या आधीच जर तुम्ही हे मेडिसिन चालू केलात आणि संपूर्ण पावसाळ्यामध्ये हे जर चालू ठेवलात तर तुमच्या मुलांमधील फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. त्यांच्यामध्ये जे ॲलर्जीचे आजार आहेत ते कमी होणार आहेत व मुलांमध्ये आजार पण कमी झाल्यामुळे मुलं हेल्दी होणार आहेत.